मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अपहरण करून हत्या झाल्याच्या नंतर या प्रकरणाचे पडसाद जे आहे ते राज्यभरामध्ये उमटल्याचं पाहायला मिळालं होतं. या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे तो वाल्मिक कराडशी असलेल्या जवळच्या संबंधामुळे कुठेतरी धनंजय मुंडे यांच्या अडचणीमध्ये सुद्धा वाढ होताना दिसून येत होती आणि त्यातच करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये पोलिसांनी महिलेची वेशभूषा करून त्यांच्या गाडीत पिस्तूल ठेवल्याचा आरोप भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी केला आणि याच अनुषंगाने त्यांच्या सोबत आपण चर्चा करणार आहोत. ताई, तुम्ही सांगितलेलं आहे की करुणा मुंडे यांच्या गाडीमध्ये एका पोलिसांनीच पिस्तूल ठेवलाय असा आरोप तुम्ही केलाय.
हो, शंभर टक्के. करुणा मुंडे जेव्हा परळीच्या दौऱ्यावर गेलेल्या होत्या तर तेव्हा त्या ज्या काही धनंजय मुंडेंच्या विरोधात सगळे पुरावे देणार असं सांगितलं होतं आणि म्हणूनच त्यांना जे आहे ते एखाद्या केसमध्ये अडकवण्यात आलं. आणि त्यावेळेचा जर व्हिडिओ जर आपण बघितला तर ती गाडी चेक करायची असं पोलिसांनी सांगितलं आणि त्याच वेळेला त्या गाडीची डिक्की टाकून काही पोलीस जे आहेत ते महिलांच्या वेशभूषेत होते. त्यामध्ये गुलाबी ड्रेस घालून एक जी काही महिला दिसतीये आणि पिवळा स्कार्फ घालून दिसते ती महिला नसून पोलीस आहे. आणि बीडमध्ये अनेक वर्ष परळीला ज्यांनी काम केलंय, कॉन्स्टेबल आहे सचिन सानप, तर त्यानं जे आहे ती बंदूक ठेवलेली आहे. आणि आज याच्यासाठी ही माहिती मी दिली कारण जेव्हा महंत नामदेव शास्त्री म्हणाले की धनंजय मुंडे गुन्हेगारी क्षेत्रात नाहीत किंवा तो फार चांगला मुलगा आहे, त्याच्यावर मीडिया ट्रायल सुरू आहे. मीडिया ट्रायल कशाला कुणावर करेल? मीडियाला जे काही सत्य बाहेर आणायचंय, जनतेचा जो आक्रोश आहे, जनतेचं जे म्हणणं आहे, ज्या हत्या झालाय, जे खंडणी प्रकरण आहे, त्याच्या तळाशी जाण्याचा प्रयत्न मीडिया करतोय. तुम्ही मीडियाला कशाला नावं ठेवताय? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महंत नामदेव शास्त्रीजी स्वतःच्या बायकोला अडकवण्यासाठी पोलिसांचा आधार घेऊन जर बंदूक ठेवली जाते, त्याचीच त्यांचीच पत्नी म्हणजे ज्या करुणा मुंडे आहेत, करुणा मुंडेंना जेलमध्ये कितीतरी दिवस राहायला लागलं. स्वतःच्या पत्नीला जर हा माणूस सोडत नाही तर संतोष देशमुख आणि इतर लोक कशात काही असणार आहे. त्यामुळे मला वाटतंय की महंत नामदेव शास्त्रीजींचा आम्हाला आदरच आहे, परंतु सत्य बाजू जाणून घ्या, पुरावे बघा आणि ज्या पद्धतीनं हे काही सगळं घडलेलं आहे, धनंजय मुंडेंचं पाणी हलत नाही असे वाल्मिक कराड, मग वाल्मिक कराडची एवढी करोडोंची जी काही प्रॉपर्टी आहे किंवा जे काही सगळं बाहेर येत आहे ते एका वाल्मिक कराडचं आहे का? त्यांच्यावर कुणाचा तरी राजकीय वरदहस्त आहे आणि तो राजकीय वरदहस्त हा धनंजय मुंडेंचाच आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून किंवा धनंजय मुंडेंच्या जे काय आहे ते बोलण्यावरून वाल्मिक कराड आणि त्यांची टीम काम करत होती का? किंवा काम केलं असेल तर मग त्यांचं म्हणणं आहे की माझा डायरेक्ट संबंध नाही. डायरेक्ट जरी संबंध नसले तरी सुद्धा मग त्यांच्या बंगल्यावर जी मिटिंग घेण्यात आलेली होती त्यात आवाद्या कंपनीचे लोक आले होते का? जर आले होते तर ते का आले होते? किंवा जी खंडणी मागितली गेली त्याच्यामध्ये मग सगळेच धनंजय मुंडेंच्या जवळची लोक आहेत. आणि आपण जर बघितलं तर करुणा मुंडेंना सुद्धा अडकवण्यासाठी त्यातली जी काही अगदी विष्णू चाटे सुद्धा तो एका व्हिडिओमध्ये तिथं दिसतोय, मी परवा जी लिस्ट जाहीर केली होती त्यातले भास्कर केंद्रे असतील, हे सानप असतील, हे त्या व्हिडिओमध्ये दिसतात. म्हणजे पोलीस हे सदरक्षणाय खलनिग्रहणाय म्हणून लोकांसाठी काम नाही करत आहेत, तर राज्यकर्त्यांच्या सूचनेनुसार आणि राज्यकर्त्यांना जसं योग्य पाहिजे तशा पद्धतीचं काम जर परळी आणि बीड जिल्ह्यात पोलीस करत असतील तर या पोलिसांना ताबडतोब त्यांची चौकशी करून सगळे पुरावे बघून त्यांना सस्पेंड करण्यात यावं.
ताई, तुम्ही जे सांगितलं, जो व्हिडिओ तुम्ही पोस्ट केलेला होता त्या व्हिडिओमध्ये जर पाहिलं तर तुम्ही चौदा जणांची नावं त्यामध्ये सांगितलेली आहेत. खरं तर हे चौदा जण असताना धनंजय मुंडेंनी कट रचूनच हा सगळा प्रकार केला असा तुमचा आरोप आहे का?
करुणा मुंडे जेव्हा येणार होत्या तेव्हा त्या जाहीर करून आलेल्या होत्या की मी परळीमध्ये येणार आहे. त्यामुळे मग या लोकांना काही गोष्टी सांगणं किंवा कशा पद्धतीनं त्यांना अडकवायचंय, ही जी गुन्हेगारी पार्श्वभूमी किंवा गुन्हेगारी जे काही विचार कोणी करू शकतं तर मला वाटतं की एखादा नेताच करू शकतो. पण आम्ही का सांगतोय की त्यांची तर ती पत्नी आहे, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न झाला आणि त्यात पोलिसांचा वापर झालाय. आणि मला स्पष्ट इथं म्हणायचं आहे की करुणा मुंडेंना या केसमध्ये अडकवायचं होतं एखाद्या खोट्या केसमध्ये, म्हणूनच पूर्वनियोजित कट रचण्यात आला. या पूर्वनियोजित कट रचताना अनेक पोलीस जे आहेत त्यांचा वापर जो आहे तो या गुन्ह्यामध्ये दाखल करण्यात आला. आणि विनाकारण करुणा मुंडे जे काय आरोप किंवा पुरावे बाहेर आणणार होत्या किंवा जे काही जाहीर करणार होत्या ते त्यांनी घाबरून करू नये, त्यांच्यावर दहशत बसावी म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी सारखे कलम, आर्म ॲक्टचा कलम टाकून जे आहे ते मला वाटतं की पंधरा वीस दिवसाच्या वर त्या जेलमध्ये राहून आलेले आहेत.
तर तुम्ही ह्या जी नावं जाहीर केली त्याच्यामध्ये भास्कर केंद्रेचं सुद्धा नाव होतं, ज्याच्यावरती आरोप होते की त्याच्याकडं पंधरा जेसीबी आहेत, जवळपास शंभर टिप्पर आहेत, म्हणजे हायवा टिप्पर आहे ज्याच्यामधून माती वगैरे नेल्या जाते किंवा राखेची चोरी होते, असे पंधरा टिप्पर आहेत असं सुद्धा त्याच्यावरती आरोप सुरेश धसांनी केलेला आहे. आणि आज एक जर पाहिलं तर सदावर्तेंची एक क्लिप व्हायरल होते, त्याच्यामध्ये ज्यावेळेस त्यांनी या केंद्रेला कॉल केला तेव्हा तो म्हणते माझ्याकडे टायरसाठी सुद्धा पैसे, माझ्याकडे माझ्या नावावर एक साधा टायर पण नाहीये.
सुरेश धसांनी काय आरोप केले, मला वाटतंय की सुरेश धसांनी पुराव्यानुसारच बोलावं. आज आम्ही जो व्हिडिओ पाठवलाय त्याच्यामध्ये जेव्हा डिक्की उघडली जाते त्याच्यामध्ये सिव्हिल ड्रेसमध्ये पांढरा शर्ट आणि पांढरा जो रुमाल बांधलेला आहे ते भास्कर केंद्रे आहेत. आणि जेव्हा पुराव्यानुसार आपण बोलतो तेव्हा जे काय आहे त्या गोष्टी आपण दाखवत असतो. सुरेश धसांनी मागच्या वेळी जेव्हा मी सव्वीस जणांची लिस्ट बाहेर आणली होती तेव्हा ते म्हटले सव्वीस नाही दीडशे दोनशे नावं आहेत. मग मी धस साहेबांना एवढं सांगेन की तुम्ही मुख्यमंत्र्यांना नावं द्या, पण ती नावं समोर तर आणा, आम्हाला खरोखर कळू देत की वीस जास्त आहेत का पन्नास जास्त आहेत का शंभर जास्त आहेत. आणि याच्यामध्ये भास्कर केंद्रेंवर जो आरोप झालेला आहे, आता ते स्थानिक तिथले आमदार आहेत त्यामुळे त्यांचा तिथं काय बिझनेस आहे पोलिसांचा ते ते सांगतील, मला त्याविषयी माझ्याकडे एवढी माहिती आलेली नाही. पण भास्कर केंद्रे जे आहेत ते करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये जे काही पिस्तूल ठेवण्याचा कट होता त्याचा ते एक भाग होते, हे त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पुराव्यानिशी दिसतंय आणि मी जे काय आहे ते मी पुराव्यानुसार बोलत असते.
तर तुम्ही सव्वीस पोलिसांची नावं सुद्धा जाहीर केली होती जे की वाल्मिक कराडच्या जवळ आहे, त्याच्यामध्ये काही वाढ वगैरे झालेली आहे काय?
बरीच नावं येत आहेत, परंतु कुणाचीही नावं विनाकारण मी घेणार नाही. पुराव्यानुसार मी जे आहे ते मुख्यमंत्र्यांना सुद्धा मेलद्वारे तक्रार केलेली आणि जसजशी नावं मला येत आहेत, नावं येत आहेत, त्याच्यात वाढ होतीये, परंतु पुराव्यानुसार माझ्याकडे नावं आल्यानंतर मी ती लिस्ट सुद्धा आपल्याकडे जाहीर करेन.
तर आपण पाहतोय की धनंजय मुंडेंवरती सातत्याने आरोप होत आहेत. अंजली दम एका बाजूला तुम्ही बाजू उचलून धरताय, दुसऱ्या बाजूला अंजली दमानी आहेत. त्यांनी तर सगळे पुरावे घेऊन थेट अजित पवारांची भेट घेतली, त्यांना पुरावे सुद्धा दाखवले आणि त्यांनी थेटपणे धनंजय मुंडेंना शहाण्णव तासांचा अल्टिमेटमच दिलाय.
मला वाटतंय की धनंजय मुंडेंचा तातडीनं राजीनामा घेणं हे अजित पवारांनी जे आहे ती पावलं आता उचलली पाहिजेत. खरं तर devendrafadnavis एक चांगले मुख्यमंत्री आम्ही म्हणून त्यांच्याकडे बघतो. देवेंद्रजींनी त्या पद्धतीची पावलं उचलणं गरजेचं होतं, पण या प्रकरणात ती उचलली गेली नाहीत. अंजलीताईंनी जे काही पुरावे दाखवलेले आहेत तर ते पुरावे लेखी आहेत, त्याच्यावर त्या ज्यांच्यावर आरोप केले धनंजय मुंडे असतील, राजश्री मुंडे असतील, या सगळ्यांच्या सह्या आहेत. तुम्ही म्हणत होता की पुरावे आल्याशिवाय आम्ही कशी काय कारवाई करणार, पुरावे जर तुम्हाला अंजलीताईंनी दिले तर तुम्ही का कारवाई करत नाही? मग तुम्ही कोर्टात जाण्याचीच वाट बघताय का? तर मला वाटतंय की खरोखरच राजकारणात चांगल्या हेतून जर नेते काम करत असतील तर राज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं गरजेचं आहे, नाहीतर मग पुढे अंजलीताईंना कोर्टात जावं लागेल, कोर्टात न्याय मिळेल परंतु त्याला उशीर होतो.
तर धनंजय मुंडेंना का पाठीशी घातलं चाललंय असं वाटतंय? कारण अजित पवारांनी जर पाहिलं तर सिंचन घोटाळ्यामध्ये राजीनामा दिलेला होता. जेव्हा शरद पवारांना ईडीची नोटीस आली तेव्हा आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला. त्या पक्षाचे धनंजय मुंडे आहेत आणि ज्या पक्षाचे अजित पवार राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते धनंजय मुंडेंना का पाठीशी घालतात असं वाटतंय तुम्हाला?
नाही, धनंजय मुंडे जे आहेत ते सगळ्याच पक्षातील मोठ्या नेत्यांचे जे आहेत ते मित्र आहेत. अजितदादांच्या तर संकट काळात ते उभे राहिले, त्यामुळे मला वाटतं की ते संकट काळात जेव्हा अजितदादांच्या उभे राहिले तेव्हा आता धनंजय मुंडेंच्या संकट काळात उभं राहण्याचं प्रामाणिक काम अजितदादा करतायत आणि त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत. पण अजितदादांना मला एवढंच सांगायचंय की आज तुमच्या पक्षाचे चाळीसहून अधिक जास्त आमदार आलेले आहेत. ज्या पद्धतीनं हे प्रकरण पुढे येतंय, ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंशी जोडलेलं वाल्मिक कराड नाव, वाल्मिक कराडच्या टोळ्या, ज्या काही प्रकरणं बाहेर येत आहेत, त्यामुळे पक्षही बदनाम होतोय. त्यामुळे मला वाटतंय की तुमची जरी मैत्री असली तरी त्यांचा राजीनामा आत्ता घ्या. तुम्हाला जर पुढे वाटलं की या गोष्टीत काहीच तथ्य नाही, तुम्ही परत त्यांना मंत्री करा, परंतु तुम्ही राजीनामा घ्यायचाच नाही. आणि मग महाराष्ट्रामध्ये जी कोणी लोक हजारो अगदी कितीतरी मोर्चे झाले, कितीतरी लोक रस्त्यावर आंदोलन करतायत, त्या सगळ्यांचा अपमान जो आहे तो करण्याचं काम सध्या सरकार करतंय.
ताई, आपण पाहतोय की तुम्ही असा सुद्धा आरोप केला होता की दिंडोरीच्या आश्रमामध्ये वाल्मिक कराड आणि जे फरार आरोपी होते ते त्या ठिकाणी राहिले होते, असा आरोप तुम्ही केलेला आहे.
दिंडोरीच्या आश्रमामध्ये अजूनही मी ठामपणे सांगते की वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला मुक्कामाला होते. सतरा डिसेंबरला ते आश्रमातून बाहेर निघालेले आहेत आणि ही खात्रीलायक माहिती आहे. याच्यामध्ये सीआयडीने सुद्धा काही जे आहेत ते सीसीटीव्ही फुटेज, डीव्हीआर जप्त केलेले आहेत. पण अजूनही आम्हाला शंका येते की तपास यंत्रणा नेमक्या करतायत का? अजूनही अण्णासाहेब मोरे त्यांचे जे कोणी तिथली टीम आहे त्यांना अजून साधी चौकशी सुद्धा साठी बोलवलेलं नाहीये, कारण एवढं मोठं प्रकरण झालेलं आहे आणि त्यातला मुख्य आरोपी ज्याला सगळेच पोलीस शोधत होते तो वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे जर आध्यात्मिक ठिकाणी तिथं लपले असतील तर त्यांना ज्यांनी आश्रय दिला त्यांनाही सह आरोपी करण्यात यावं. त्यामुळे माझी मागणी आहे की सीआयडीला सुद्धा माझी विनंती आहे की आपण जे डीव्हीआर जप्त केलेत किंवा अजूनही काही जर सीसीटीव्ही आपल्याला पाहिजे असतील, आश्रमाचा एरिया फार मोठा आहे तर तिथले सगळे डीव्हीआर जप्त करून आपण सत्य जे आहे ते जनतेसमोर आणावं. आणि पंधरा आणि सोळा तारखेला वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे हे त्या आश्रमात मुक्कामालाच होते, त्यामुळं त्यांना ज्यांनी कुणी आश्रय दिला त्यांना सह आरोपी करण्यात यावं.
तर एवढा गंभीर गुन्हा घडलेला आहे, एका सरपंचाला अत्यंत निर्घृणपणे मारण्यात आलेला आहे, परंतु या प्रकरणामधला एक आरोपी अद्यापही फरार आहे. पन्नास दिवस उलटून गेले तरीही तो पोलिसांना सापडत नाही.
मला वाटतं की कदाचित सध्या प्रयागराजला कुंभमेळा चालू आहे, कुंभमेळ्यात लाखो कोटी लोक तिथं जातात, त्यामुळं मला वाटतं की पोलिसांनी प्रयागराजला जर टीम पाठवल्या तर निश्चितच कृष्णा आंधळे सापडू शकेल, कारण इतकी गर्दी आहे तिथे की तो आता वेगळ्याच राज्यात लपला असेल, परंतु जिथं गर्दी आहे तिथं शोधायला पोलीस येणार नाहीत. तो आध्यात्मिक कार्यक्रम आहे, त्यामुळे तिकडे कदाचित पोलीस फिरकणार नाहीत. माझी अशी शंका आहे की कदाचित तो प्रयागराजला असू शकतो, त्यामुळे पोलिसांनी त्याला शोधावं.
आणि हाच जो फरार आरोपी आहे तो सापडत नाही म्हणून काल जर आपण पाहिलं तर बीडमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक होती. त्या बैठकीनंतर अजित पवार यांनी बीडच्या थेटपणे पोलीस अधीक्षकांना कुठेतरी सुनावल्याचं पाहायला मिळालं. कृष्णा आंधळे अद्याप पन्नास दिवस झाले का सापडत नाही, तुमच्या पोलिसीचा धाक कुठे, असाच त्यांनी सवाल विचारलाय.
नाही, मला वाटतं की तिथले जे एस पी आहेत बीडचे त्यांना पन्नास दिवस कृष्णा आंधळे सापडत नाहीये यासाठी जाब अजित पवारांना विचारलाच अजित पवारांनी विचारलाच पाहिजे. पण अजितदादा पन्नास दिवस उलटून गेले, तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाही याचा जाब आम्ही आमच्यासारखी जनता विचारतीये ना, त्याचं उत्तर कोण देणार? तुम्ही हे उत्तर दिलं पाहिजे. आणि मग बीडच्या अधीक्षकांना झापा, बीडचे अधीक्षक त्यांच्या पद्धतीनं काम करतील, ऑलरेडी बदली केलेली आहे, चांगले अधीक्षक आणलेत, ते त्यांच्या परीनं काम करत असतील, त्यांनी फास्ट काम केलंच पाहिजे. परंतु तुम्ही सुद्धा गेले पन्नास पंचावन्न दिवस झाले, अजूनही धनंजय मुंडेंचा राजीनामा राज्यभर आक्रोश होऊन देशभर याची चर्चा होऊन तुम्ही घेत नाही, मग याचा जाब जेव्हा जनता विचारते त्याचं उत्तर तुम्ही कुठल्याच पद्धतीनं देत नाहीये.
आणि ते दुसरी एक महत्वाची गोष्ट जर बघितली तर सुरेश धस सातत्याने आरोप करतात, परंतु हे आरोप जे आहेत, काल परवा आम्ही जे सुषमा अंधारेंशी बोलत होतो त्या म्हणाले की ह्या आरोपांचं तुम्ही कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट करा तेव्हा ते लिगल होऊ शकतात. सुरेश धस कोर्टामध्ये ते आरोप सादर करत नाहीयेत, फक्त आरोप करतायत.
मला वाटतंय की सुरेश धस साहेबांनी याच्यामध्ये निर्भीडपणे धाडसीपणे समोर आलेले आहेत, परंतु काही मी मगाशी जसं सांगितलं की काही स्टेटमेंट त्यांचे जे आहेत ते अवाढव्य आकड्यांचे आहेत. म्हणजे मगाशी जसं भास्कर केंद्रेंच्या बाबतीत काही गोष्टी बोलले किंवा मी जेव्हा सव्वीस जणांची यादी जाहीर केली त्याच्यात ते म्हटले सव्वीस नाही दोनशे असतील, असू देत ना जितके असतील. आम्ही जशी लिस्ट जाहीर केली त्याचा अभ्यास केला, ते कुठल्या पोलीस स्टेशनला आहेत, त्यांचा त्यांच्याशी काय संबंध आहे, कुठल्या प्रकरणात प्रकरण दाबलं गेलं, हे सगळं बघून आम्ही लिस्ट जाहीर केली. त्यातले ते म्हटले की याच्यातले आठ दहा नावं निष्पाप आहेत, मग कदाचित सत्ताधाऱ्यांच्या जवळ सगळेच पोलीस असतात जसं वाल्मिक कराडच्या जवळ होते, मग सुरेश धसांच्या जवळ काही त्यातले आठ नऊ पोलीस आहेत का अशी शंका येते. कारण आम्ही कुठलेही पुरावे असल्याशिवाय कोणाची नावं दिलेली नाहीयेत. त्यामुळे माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की या सगळ्याच पोलिसांची जी आम्ही लिस्ट दिली आहे, मी मेलद्वारे तक्रार केली आहे, त्या सगळ्यांचीच जी आहे ती चौकशी करावी. आणि सुरेश धस साहेब ज्या पद्धतीनं सांगतायत तर मला वाटतंय की ते कोर्टात जाणं फार गरजेचं आहे. तर माझ्याकडे जेव्हा काही पुरावे असतात लिगली, तर उद्या जर पोलिसांकडे न्याय मिळाला नाही तर मी शंभर टक्के हायकोर्टात जाणार. हायकोर्टामध्ये ती जी काही व्हिडिओ असतील किंवा जे काय असतील ते मी तिथे जाऊन त्या पद्धतीनं मी न्याय मागू शकते. तर मला वाटतं की जर पण सुरेश धस शेवटी राज्य सरकारमधले पण प्रतिनिधी आहेत, भारतीय जनता पार्टी हा सत्ताधारी पक्ष आहे, त्यामुळे ते सत्ताधारी पक्षाच्या स्वतःच्या पक्षाच्या विरोधात कधीच काही बोलत नाहीत, फक्त धनंजय मुंडेंच्या विरोधात बोलतात. त्यामुळे ते कितपत कोर्टात जातील मला शंका येते, कोर्टात जाणार नाहीत कदाचित, पण कोर्टात जर गेले तर विजय त्यांचा निश्चित असेल. जर पुरावे असतील तर धस साहेबांनी कोर्टात जावं.
आता एक सुरुवातीला मी परत एकदा येतो, जो व्हिडिओ होता करुणा मुंडेंचा, ज्यावेळेस एखाद्या एका पोलिसांनी महिलेच्या वेशामध्ये गन ठेवलंय असं तुम्ही सांगितलेलं आहे, यावरती तुमची पुढची भूमिका काय असणार आहे आता?
याच्यामध्ये जी केस जी आहे ती न्यायप्रविष्ट जरी असली तरी सुद्धा खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रकार जो आहे तो करुणा मुंडेंना करण्यात आला. त्या संदर्भात जसे मला पुरावे मिळाले तसे मी इथं सादर केले आणि त्याच्या बाबतीत मला वाटतं की त्याच्यामध्ये जे जे पोलीस सामील आहेत, मग सचिन सानप असेल किंवा भास्कर केंद्रे असतील, कोणीतरी पी आय गीते तिथं दिसत आहेत, पी आय कदम दिसत आहेत, मी तेरा चौदा नावं जी काही तिथं आजूबाजूला दिली आणि मी काय तोंडी वगैरे हे काही सांगत नाही, जे व्हिडिओमध्ये पुराव्यानुसार दिसत आहेत तर त्यानुसार सांगते. तर त्या पोलिसांना आता मध्यंतरी जेव्हा लिस्ट आली ती वाल्मिक कराडच्या नजीकची निकटवर्ती होती म्हणून आम्ही बीड जिल्ह्याच्या बाहेर बदली मागितली होती, पण एखाद्या महिलेला तुम्ही जेलपर्यंत खोट्या गुन्ह्यात अडकून जर जेलची सजा भोगायला लावता, तुम्ही मुद्दाम तिला कट रचून जे आहे ते अडकवण्याचा प्रयत्न करता, तर या सगळ्या पोलिसांचं जे आहे ते सस्पेन्शन होणं गरजेचं आहे.
ताई, हा व्हिडिओ तुम्ही पुढे आणल्याच्या नंतर तुमची करुणा मुंडेंशी काही बोलणं झालेले काय आहे का, काही चर्चा झाली आहे का?
नाही, करुणाताई मुंडेंचं माझं काही बोलणं झालेलं नाही, पण मला वाटतंय की या संदर्भामध्ये जे काही सत्य येतं ते आम्ही जनतेसमोर आणत असतो. त्यांना जर काही वाटलंच तर नक्कीच त्या मला फोन करतील, कारण जी सत्य परिस्थिती आहे ती आम्ही मांडलेली आहे आणि त्यांच्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर व्हावा यासाठीच आज आम्ही जे आहे ती जे हे सगळं जाहीर केलं ते करुणा मुंडेंना न्याय मिळावा यासाठी. आणि महंत नामदेव शास्त्री ज्या पद्धतीनं चुकीची बाजू, ठीक आहे, ते आपण भगवानगडाला जे आहे ते मानतो किंवा तिथं वंजारी समाज भरपूर जातो, तिथं कुठलाही सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम बीडमध्ये कुणीच केलेलं नाहीये, अजिबात नाही. त्यातले आरोपी एखाद्या विशिष्ट जमातीचे असतील तर त्याला कोणीच काही करू शकत नाही, परंतु तिथं कुठलाही जातीय बिग सलोखा बिघडवण्याचं काम झालेलं नाहीये. त्यात तुम्ही धनंजय मुंडेंची बाजू घेऊन म्हणता की खंडणीवर जगणारा हा नेता नाही, कुणी म्हटलेलंच नाही खंडणीवर जगणारा हा नेता आहे, अजिबातच कोणी म्हटलेलं नाहीये. परंतु त्यांनी जी काही टोळी निर्माण केली, त्यांनी जी काही गुंड प्रवृत्तीची लोक निर्माण केली, आपण अनेक गन लायसन्स बघितले, गन घेऊन फायरिंग करणारी लोक बघितली, आज आपण करुणा मुंडेंना कसं अडकवलं ते बघितलं, मानदेव मुंडेंचं आलेलं प्रकरण बाहेर ते बघितलेलं आहे, भोंडवेंचं प्रकरण आपण बघतोय, संतोष अण्णा देशमुखांचं ज्या पद्धतीनं हत्या झाली, एवढ्या क्रूरतेनं हत्या झाली, तर यामागे कुठला तरी राजकीय अवरधास्त आहे आणि त्याच्यात नाव जर धनंजय मुंडेंचं समोर येतंय तर मला वाटतंय की आध्यात्मिक गादीवर वरिष्ठ ठिकाणी असताना नामदेव शास्त्रीजींनी जे आहे ते अभ्यास करून बोललं पाहिजे. एकच बाजू घेऊन आपण कुठल्या पद्धतीनं न्याय देता? आपण का न्यायव्यवस्था आहात का? आजपर्यंत मीडियाने सुद्धा जे काय ते प्रत्येक गोष्टीवर प्रश्नचिन्ह केलेलं आहे. धनंजय मुंडे असे आहेतच असं सांगितलेलं नाहीये, जे लोक बोलतायत ते मीडिया दाखवतेय, पण तुम्ही तर डायरेक्ट निकाल देऊन टाकला. मला वाटतंय की आपण निकाल नाही तर न्याय द्यावा, फक्त निकाल येऊन उपयोग नसतो, तर न्याय होणं गरजेचं असतं. आज संतोष देशमुखांची जी हत्या झाली त्यांची लेकरं वनवन रस्त्यावर फिरतायत, महादेव मुंडेंची बायको रडून सगळ्यांना सांगते आम्हाला न्याय द्या. अनेक काही गोष्टी आहेत की ज्या बाहेर येत आहेत, त्याची सगळी चौकशी होणं गरजेचं आहे. उलट नामदेव शास्त्रीजींनी खरोखरच धनंजय मुंडे यात पारदर्शक असतील, कुठल्याही घोटाळ्यात अडकलेले नसतील, तर या सगळ्या चौकशीचे आदेश जे आहे ते निपक्षपातीपणे व्हावे अशी जी भूमिका आहे ती नामदेव शास्त्रीजींनी घ्यायला पाहिजे होती.
ताई, वाल्मिक कराड जो आहे, स्वतः धनंजय मुंडेंनीच म्हटलेलं आहे की वाल्मिक कराड माझ्या जवळचा आहे. परळीमध्ये बोलताना पंकजा मुंडे असं म्हणाल्यात की ज्याचं ज्याचं पान हलत नाही, म्हणजे धनंजय मुंडेचं ज्याच्याशिवाय पान हलत नाही तो वाल्मिक कराड. या वाल्मिक कराड एक साधा गोपीनाथ मुंडेंच्या घरी एक घरगडी होता. थेटपणे आता जर पाहिले त्याच्या अनेक संपत्त्या पुढे येतात. पुण्यामध्ये कोट्यावधींची संपत्ती आहे, सोलापूरमध्ये आहे, बीडमध्ये आहे, परळीमध्ये अनेक संपत्त्या पुढे येत आहेत, परंतु या प्रकरणामध्ये कुठेही ईडीची एंट्री होताना दिसत नाही.
हे बघा की कसं असतं, जो सत्ताधारी पक्ष असतो तो कुणाला ईडी पाठवायची, कुणाकडे सीआयडी पाठवायचं हे सगळं बघत असतो. आपण मागच्या वेळी बघितलं असेल तर एक दोन तीन वर्षापूर्वीचा जो कालावधी होता तेव्हा कुणाची अगदी दहा कोटी असेल, वीस कोटी असेल, अशी जरी संपत्ती सापडली तरी ईडीची एंट्री व्हायची. मला वाटतं की सत्ताधारी आमदार आणि सत्ताधारी मंत्री स्वतः धनंजय मुंडे आहेत, त्यामुळे धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी अजूनही ईडीची वगैरे कारवाई झालेली नाही. पण सरकारला मला हीच विनंती करायची की जे कोणी दोषी असतील जिथं कुठं अशा पद्धतीचे जे काही शेकडो कोटींची संपत्ती समोर येते तर ईडीने स्वतः येणं गरजेचं होतं. पण याच्यावरूनच कळतंय की धनंजय मुंडेंना पाठीशी घालण्याचं काम सरकार करतंय.
खूप खूप धन्यवाद ताई. खरं तर आपण पाहिलं की ज्या करुणा मुंडे आहेत त्यांच्या गाडीमध्ये ज्यावेळेस तीन वर्षापूर्वी ते परळीमध्ये गेलेल्या होत्या तर त्यांच्या गाडीमध्ये एका पोलिसांनी महिलेचा वेश घालून कुठेतरी पिस्तूल ठेवल्याचा आरोप जो आहे तो तृप्तीताई देसाईंनी केलेला आहे आणि त्याचबरोबर या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, पुणे.